नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी अडतीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी तीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी साठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड Harbara. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अठरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे आठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे चाफा Harbara. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी एकशे एकवीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे गरडा Harbara. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी सहाशे बेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लाल Harbara.